देशामध्ये आता लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि मी ज्या रायगड बत्तीस रायगड लोकसभेच्या प्रभागात राहतो आहे, तर त्याचा आढावा विजय सागरच्या माध्यमातून जनतेला मिळावा यासाठी मी एक प्रयत्न करत आहे. पूर्वी हा मतदारसंघ कुलाबा मतदारसंघात गणला जात होता. त्यावेळी अकरा खासदार होऊन गेलेत आणि एकोणीस दोन हजार आठ साली याचं कुलाबा मतदारसंघ बरखास्त झाला आणि बत्तीस रायगड मतदारसंघाची निर्मिती झाली. दोन हजार नऊमध्ये अनंत गीते हे पहिल्यांदा खासदार झाले. त्याच्यानंतर दोन हजार चौदाला पुन्हा अनंत गीते आणि तटकरे यांची लढत झाली आणि त्यामध्ये दो साधारण दोन हजारच्या फरकाने अनंत गीते निवडून आले. एकोणीसमध्ये पुन्हा अनंत गीते आणि सुनील तटकरे यांची लढत झाली. त्या लढतीमध्ये जवळजवळ तीस हजाराच्या वर फरकाने खासदार म्हणून सुनील तटकरे निवडून आले. आणि आत्ता पुन्हा ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये त अनंत गीते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उमेदवारी करत आहेत आणि सुनील तटकरे राष्ट्रवादीच्या माध्यमातून आघाडीच्या माध्यमातून लढत आहेत आणि त्यांची पुन्हा लढत होणार आहे. आणि या लढतीचा एकशे एक्क्याण्णव पेण विधानसभा मतदारसंघातील घेतलेला हा आढावा आहे. तर या निवडणुकीसंदर्भात तुम्ही काय सांगाल?
सांगायचं झालं तर विकासात्मक दृष्टीने या निवडणुकीच्या रिंगणात माझ्या माहितीत अनंत गीते हे शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं उभे आहेत, तर सुनील तटकरे हे <clears throat> महाविकास आघाडीकडनं राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार त्या ठिकाणी उभे आहेत. तर एकीकडे धनशक्ती तर एकीकडे जनशक्ती असा या ठिकाणी सामना बघायला आपल्याला मिळतोय.
योग्य ते उमेदवाराला निवडून देणं गरजेचं आहे. जो योग्य आहे, जो सामान्य जनतेचं काम करू शकेल, त्यांच्या सर्व काही मागण्या असतील त्या पूर्ण करू शकतील असा उमेदवार असावा.
आम्हाला तरी वाटतो आमच्या भागात, ह्या भागात, पेण भागात किंवा खेडेपाडे भागात म्हणजे कोणाचं योगदान मला तर काही वाटत नाही आहे तसं बोललं तरी. तर आता असा प्रश्न आहे का तटकरेंना मत द्यायचं का गीतेंना मत द्यायचं, हा मोठा प्रश्नचिन्ह आहे सध्या तरी. तरी तटकरे किंवा गीते बोललेत तर त्याच्याबद्दल वाटतं मला तरी गीते हे योग्य म्हणजे वाटतात, म्हणजे खासदारकीच्या पदासाठी खा ते ब जरा योग्य वाटतात. आणि तटकरे बोलले तर तटकरेमध्ये पिढ्यानपिढ्या त्यांच्याच म्हणजे कुटुंबात प्रत्येक म्हणजे चालूच आहेत, म्हणजे त्यांचे व म्हणा ब- को- बहीण म्हणा, कोणी म्हणजे त्यांची पोरगी म्हणा, म्हणजे पिढ्यानपिढ्या असा नवीन म्हणजे चेहरा म्हणजे त्यांनी कोणाला अजूनपर्यंत दिलेला नाही. म्हणून त्याबद्दल असं वाटतं की गीते योग्य माणूस आहे. बोट ठेवण्यासारखा असा वाटत नाही का म्हणजे आता जे उभे आहेत म्हणजे आपल्या भागात त्यांनी कोणी काम केलेलं असं कोणच नाही आहे म्हणजे, पण त्यातल्या त्यात गीते साहेब बरे आहेत.
राहुल गांधी आणि मोदी यांच्यामध्ये जर खरं नेतृत्व बघायला गेलं तर मोदींच्या बाजूनेच जास्त का मतं आहेत. कारण का मोदींनी ज्या ज्या प्रकारे त्यांनी योजना राबवल्या, देशाचे संरक्षण, वेगवेगळ्या विकास योजना ज्या आहेत त्या मोदींच्या मोदींसाठी योग्य, म्हणजे मोदींनी चांगल्या प्र प्रकारे त्यांनी राबवलेल्या आहेत. त्यासाठी सध्या नो नेतृत्व हे देशाचे राहुल गांधींपेक्षा मोदींचं योग्य वाटतं लोकांना. सुनील तटकरे आणि गीते याच्यामध्ये जर पाह तसं पाहायला गेलं तर गीते हे कुठंच फिरत नाही. त्याच्यापेक्षा गीतेंपेक्षा जे तटकरे भले काही असेल पण त्यांचं काम आहे. गीतेंचं काम तसं योग्य वाटत नाही मला, म्हणजे फिरणं त्यांचं जास्त, एकदा निवडून गेलं की संपला विषय. परंतु तटकरेंचं प्रत्येक म्हणजे याच्यामध्ये गावामध्ये तसं बघितलं बघितलं तर वजन त्यांचं आहे, त्यांना मानतात लोक जास्त.
नवीन यांना चान्स द्यावा, अल्टरनेटली पाहिजे. दरवर्षी एक एक अल्टरनेट पाहिजे. एकाला संधी देतो तो हुकुमशाह होऊ शकतो असेल तर त्याला पण वाटतं का जे होतं लोकांचा विचार बदल तर आपण पण काहीतरी काम करावा, ह्यासाठी बदल दर वेळेस बदल हवा आहे. एकदा तुम्हाला एकदा मला प्रत्येकाला संधी मिळावी.
आप- आमदार काय करतो, नगरसेवक काय करतो किंवा ग्रामपंचायत काय करते ते आपल्याला माहितीच नाही आहे सामान्य लोकांना. आपण डायरेक्ट येतो, दुसऱ्यांना आपण ब्लेम करणार, खासदार हे करत नाही, पण खासदार काय करतो, खासदार निधी किती अजूनपर्यंत यूज झालेला आहे ते आपल्याला माहितीच नसतो. आपल्याला खासदारकीबद्दल काय काम असतो तेच माहिती नाही आहे.
प्रवासी वाहतूक लेडीजला प्राधान्य दिलेलं आहे. मग जेंट्स कुठे काय करणार, त्यांचे काही जेंट्स कुठे जाणार नाही, प्रवास कुठे करणार नाही. परंतु सरकारने त्यांच्याकडं जास्त आकर्षित केलं का तर आपली सत्ता येण्यासाठी, या सत्तेसाठी सर्व चाललेलं आहे. पहिले काय व्हायचं, एक जरी मजुरी केली एका दिवसभराची तर ती दहा दिवस गा जेवण भेटायचं त्याचा. पण आता तसं कंडिशन राहिली नाही, कारण महागाई वाढली, त्याच्यामुळं सगळंच वाढलेलं आहे.
आमच्या समस्या अशा आहेत का आमच्या ज्या गाड्या सी एन जी पासिंग नाही आहेत. आज बाहेर कुठे भाडं घेऊन गेल्यानंतर आम्हाला एवढे प्रॉब्लेम येतात का पोलीस लोक गाडी डायरेक्ट मागच्या डिक्या खोलून सी एन जीचे बाटले चेक करतात. जर अशा जर समस्या आम्हाला असल्यानंतर आम्ही काय लोकांना वोटिंग करणार? वोटिंग तर आम्ही करणारच आहोत, पण दुसरीकडे करणार, भाजपाला वोटिंग करणार नाही आहोत आम्ही.
जे मूलभूत प्रश्न आहेत ते जैसे ते आहेत. अपेक्षा एवढीच लोकांच्या आम आम्हाला आमच्या लोकप्रतिनिधींकडनं आहे की जे मूलभूत प्रश्न आहेत ते मूलभूत प्रश्न सोडवावेत. बस एवढं जरी केलं तरी तो मग तो कुठल्याही पक्षाचा खासदार असो, तो खासदार आमचा असेल, लोकाचा असेल.
आमच्या भावना काय, आमचा चांगला करील त्याला आम्ही मत देऊ, बरोबर आहे ना?
आमच्या गावी पाणीसुद्धा नाही भरपूर मिळत.
हां.
पाण्यासाठी एक एक दोन दोन रात्रीचे असं म्हणजे वाचतात हो पाणी भरायला, एवढा दुष्काळ पाण्याचा आहे.
वरती का काम होत आहेत का आपल्या इकडे कुठलंच काम नाही. हा हा इथं साधा बघितला तर हा स्टँडचा आज पंचवीस वर्ष झाली, काही याच्यावर माती नाही पडत, खडी नाही पडत, खड्डे पडतात. रस्ता हा रस्त्यामध्ये जीव जातात, चार चार पाच पाच मरतात. या रस्त्याचं काम आज बावीस वर्ष झाली का पंचवीस वर्ष झाली तो रस्त्याचं काम नाही होत. मग एक खासदार आपण निवडून यांना उपयोग काय आपला?
ती पहिले कसं हाताचं ठम होत, बरोबर नाही? आता बटणं आली, विश्वास राहिला नाही, मग विश्वासच नाही राहिला. सत्य जापते मसनीन घोटाळा आला ते काय समजताय नाही समज. तो कसा ठम देवाचा तो बरोबर होता.
याच्या अगोदर पंचवीस वर्ष खासदार होते, त्यांनी कधी गावात आमचा चेहरा दाखवला नाही. परंतु तटकरे साहेब जरा येतात, आमच्या मदतीला धावतात, आमच्या अडचणी समजून घेतात.
मी तर बोलतो शिवसेनेच्या याच्याबद्दल, आपला गीते साहेब, गीते साहेबांनी आजपर्यंत गावगावात कधी आले ते माहिती नाही. एकदा फक्त बोरीला आले होते तेव्हा मला माहिती आहे, परत कधी आलेच नाही टोकवाला ते. आणि राष्ट्रवादीचं असं आहे, ते पण काय बँक बँक बुडालेली आहे, आपल्या अर्बन बँक, बँकेसारखं प्रश्न आहे, ते बघायला पाहिजे ना, ते पण नाही. बँकेचा आधी लोक किती झटतात, बँकेविषयी नाही, काही नाही, काय करत नाही कोणी.
खासदारांकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
सांगायचं झालं तर दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदामध्ये गीते साहेब हे खासदार म्हणून गेले. चौदाला देशाचे अवजड उद्योग मंत्रीसुद्धा होते. तर त्या त्यांच्या का कार्यकिर्दीमध्ये त्याचा त्यांचा विकासात्मक त्यांनी कामं केलेली पाहायला मिळतात मतदारसंघामध्ये. तसेच तटकरे साहेबांनी खासदार झाल्यानंतर दोन हजार चौदाला एकोणीसला तटकरे साहेब खासदार होते, या ठिकाणी निवडून आले. परंतु पूर्ण जिल्ह्यामध्ये जनसामान्यांशी त्यांचा नाळ जोडलेली कुठे दिसत नाही आहे.
कोणीही उभं येऊ दे, त्यांनी त्यांची कामं व्यवस्थित करायला पाहिजे, एवढीच अपेक्षा असते. आणि सगळ्या नागरिकांना त्यांनी त्यांची निस निस्वार्थ सेवा दिली पाहिजे, हीच आम्हाला त्यांच्याकडनं अपेक्षा असते.
दलवी साहेब बोलतेच, आमचं सगळं करणार तेच आहेत. आमचे काय अडचणी असतील किंवा आमचं काही असेल, दलवी साहेब आमचा लगेच प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. त्याच्यामुळे ते आमच्यासाठी सर्वस्व आहे.
आता कितीतरी अशा अनाऊन्समेंट केल्या गेल्या, घोषणा केल्या गेल्या, परंतु गोरगरीब जनतेकडे कोणी लक्ष दिलं नाही. गोरगरीब हे भ भरडतच गेले, गोरगरीब पुढे कधीच आले नाही. लक्ष गेलं ते फक्त श्रीमंत आणि बलाढ्य ज्या पार्टी आहेत त्यांच्याकडेच लक्ष गेलं, त्यांच्याकडेच लक्ष उडवलं गेलं, परंतु खऱ्या अर्थानं जनतेकडे कोणीच लक्ष दिलं नाही, शेतकऱ्यांकडे कोणी लक्ष दिलं नाही, गोरगरिबांकडे कडे कोणी लक्ष दिलं नाही. जी मुलं बालं आहेत आज शिक्षित आहेत, सर्व ग्रॅज्युएशनच्या पुढे आहेत, डिप्लोमा करतात, डिग्री करतात, खूप शिकलेले आहेत, परंतु त्यांना नोकऱ्या नाही, काही नाही. आम्ही दाखवलं जातं की एवढ्या नोकऱ्या देऊ, एवढं हे करू, एवढं ते करू, परंतु प्रत्यक्षात काही घडलं जात नाही. अच्छे दिन लाएंगे किंवा अच्छे <laughs> चांगले चांगले दिवस आणू किंवा चांगलं चांगलं काही करू, तर त्यासाठी जनता तर त्यामध्ये भरडून गेली. आता जी शिक्षित मुलं बालं आहेत त्यांच्या नोकरीधंद्यासाठी लक्ष देणं गरजेचं आहे. ते पुढे आले, त्यांना नोकरीधंदा मिळाला तर समाजाचा हित काहीतरी पुढे जाऊ शकेल, अन्यथा सर्व जसं आहे तसंच बारगळलं जाईल. देश विकला गेला आहे खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगायचं म्हणजे.
अपेक्षा काय नाही, अपेक्षा काय दुसरं काय आपलं म्हणजे खेडे भाग हे ते जरा लक्ष द्यायला पाहिजे. आता कोरोनाच्या काळामध्ये कुठलाही नेता का आमदार का कुठला सरपंच अजिबात फिरून का जो तो आपल्या जीवाला घाबरला. मग तुम्ही आमच्या जेव्हा तुम्हाला गरज असते आमची तेव्हा तुम्ही आमच्यापाशी पाया पडायला येता आणि जेव्हा आम्हाला गरज होती तेव्हा तुम्ही का कोणी आले नाही. म्हणून असा नेत्यांवरचा म्हणजे एक प्रकारचा विश्वास उडालेला आहे हो आमचा. अगले बार चारसो पार हे मला तर योग्य वाटते, कारण मोदी आहे तर सगळं काही आहे, नेतृत्व महत्त्वाचं आहे.
नेतृत्व महत्त्वाचं.
आणि त्यांनी काय माहिती आहे काय, मोदींनी सर्व म्हणजे महागाई वाढवलेली आहे, पण त्यांनी सगळं बाकीच्या फॅसिलिटीजसाठी हे ते सगळं नेट वगैरे बाकीच्या फॅसिलिटी त्यांनी योग्य केलेल्या आहेत.
ॲक्च्युली त्यांचं पोट म्हणजे लोन वगैरे काढून जे रिक्षा चालवतात त्यांचं उत्पन्न पण आता खूप कमी आहे. त्या मानाने एक एक तास लाईनला थांबतो तेव्हा तीस रुपयाचा भाडा मिळतो आणि दिवसभर जर कष्ट केले तर त्यांना जमते पाच सहाशे रुपये सातशे रुपये मिळतात सगळं खर्च काढून. तर रिक्षाचं पण हे परवाने वगैरे आहेत ना आर टी ओने, ते आता खूपच वाढवलेले आहे, म्हणजे त्यांनी हे केलेले वाढवले आहे. त्याच्यामुळं रिक्षा जी लोकांचं घ्यायचं प्रमाण आहे ते खूप वाढलं आहे. त्याच्यामुळे रिक्षाच्या प्रमाणामुळं भाडे आणि हे ते मिळत नाहीत. पहिले रिक्षाचं प्रमाण कमी होतं, त्याच्यामुळे लोकांना भाडे वगैरे मिळायचे. पासिंग करतो ते पासिंग जे पहिले अगोदर दोन वर्ष पाच वर्ष होते ते आता दरवर्षी पासिंग ठेवलेलं आहे. भले नवीन असल्यानंतर एक दोन चार पाच वर्षापर्यंत पासिंग फ्री असतं, म्हणजे पाच वर्षांनी. पण आता नवीन ज्या ज्या वेळेला जुन्या होतात रिक्षा त्यावेळेला ते पासिंग दरवर्षी ठेवले. त्याच्यामुळं आमच्या लोकांचा म्हणजे रिक्षा ड्रायव्हरचा दरवर्षी बोलल्यानंतर पासिंग बोलल्यानंतर खर्च खूपच होतो. पासिंगला जवळजवळ बारा तेराशे रुपये दरवर्षी आणि शिवाय इन्शुरन्सचा तीन चार हजार पाच हजार म्हणजे जवळजवळ आठ ते दहा हजार रुपये दरवर्षी खर्च होतो. ते पासिंगचं प्रमाण जर आहे ते दोन वर्षा म्हणजे एक वर्षावरून दोन वर्ष किंवा तीन वर्षांनी केलं तर बरं होईल. त्याच्यामुळे जरा थोडासा आर्थिक बोजा कमी होईल.
जे काँग्रेसच्या राज्यामध्ये परमिट सोडायचे आणि जे रिक्षावाल्यांचे आत्ताचे परमिट सोडलेत, जे दहा वर्षामध्ये परमिट ही मोदी सरकारने बंद केली नाहीत आणि त्याच्यामुळे रिक्षावाल्याची उपास मारायची वेळ आलेली आहे. मी एक रिक्षा चालक आहे, त्याची मी भावना दिली. बाकी सोडा, पण ह्या रिक्षावाल्यांची अशी परिस्थिती झालेली आहे आता का त्यांना जे कर्ज काढून दिलेले आहेत ते कर्ज भरू शकत नाही. तीन साडेतीन लाखाची गाडी जी पहिल्याच्या वेळी गाडी यायची काँग्रेसच्या राज्यामध्ये ती लाखाच्या आतमध्ये गाडी होती आणि आत्ताची जी गाडी येते रिक्षा ती दो दोन लाख पासष्ट हजाराची गाडी आहे.
म्हणून या सरकार हा बदलायला पाहिजे कोणत्याही परिस्थितीत. जर गीते साहेब आले तर खरोखर आम्ही एक प्रश्न घेऊन गेलो होतो त्यांच्याकडे रिक्षा चालकांचा, तो त्यांनी आम्हाला सॉल्व्ह केला होता. तसे दुसरे जे पुढारी आहेत आताचे, त्यांच्याकडे जाऊन काही उपयोग नाही. त्यांना आम्ही गेल्या टायमाला माझी त्यांच्याबरोबर मिटिंग झाली होती इलेक्शनची, खासदारकीच्या वेळी माझ्या कमिटीने त्यांची, त्यांनी कुठलाही आमचं काम केलं नाही, हे मी जाहीर सांगतो तटकरे साहेबांनी.
जे खासदार निवडून येतील त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत आपल्या?
काही अपेक्षा करत नाही, त्यांचीच कॉन्ट्रॅक्ट ना त्यांच्याच सहकार्यानं सगळं मिळतं. आता नवीन नवीन आता तुम्ही ऑलिम्पिकमध्ये जातात, मी पण एक शिक क्रीडा शिक्षक आहे. नवीन मैदाने व्हायला पाहिजे स्पोर्ट्सचे, क्रिकेटच खेळलं म्हणजे नाही, कितीतरी खेळ आहेत, त्यामध्ये तुमचं सहकार्य, त्यांना मैदान, बेसिक जो इन्फ्रास्ट्रक्चर असतो तो तर तयार व्हायला पाहिजे ना. इथे मैदाने व्हायला पाहिजे. आता स्विमिंग पूल आहे, आता वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहे, आर्चरीसारखा गेम आहे साधं, त्याच्यामध्ये मुलं पार्टिसिपेट करू शकतात.
जो आपला राष्ट्रीय महामार्ग आहे त्यालाच एवढे वर्ष लागले आहेत, म्हणजे किती वर्ष झाले आहेत आता ते. तुम्ही जर दुसरीकडचं बघणार समृद्धी महामार्ग तो लवकर होते, तर माझ्या मते कोकणातला जो खासदार असतो तो त्या आपले प्रश्न संसदेत उठवत नाही आहे. तर अनंत गीते साहेबांनी ज्यावेळेला ते खासदार होते किंवा सुनील तटकरे, ते आपले प्रश्न तेवढ्या ताकदीने मांडत नाही आहेत. आपल्याला मराठवाड्याचे नेते दिसतात, आपल्याला बाकी राज्याचे म्हणजे क्षेत्रातले नेते दिसतात, विदर्भातले नेते दिसतात, पण आपल्या कोकणातले नेते हे असे कधी टी व्ही समोर बोलताना किंवा प्रश्न मांडताना दिसत नाही. नेत्याला जे काही आपल्याला जे काही आपल्याला आवडतो, जे काही आपल्याला बघायचं आहे, जसं जसा देश चालला आहे, आणखीन पुढे खंबीर व्हायचं असेल तर त्या दृष्टीने आपल्याला पावलं उचलली पाहिजेत आणि त्या दृष्टीने आपण मतदान केलं पाहिजे.
नाही, आता मतदानाचा हक्क तर आपला आहे, पण त्याच्यामध्ये पण जे काय समस्या आहेत त्या सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न करावा.
आणि ह्या महिलांना जी पन्नास टक्के सवलत दिली आहे त्याच्यामुळे आमच्या धंद्यावर फार विपरीत परिणाम झालेला आहे. महिलांमध्ये शेतकरी महिला ह्या प्रवास करत नाही रोजच्या. ह्या प्रवास करणाऱ्या महिला ह्या सुशिक्षित कुठेतरी कामाला धंद्याला असणाऱ्या शिक्षिका, त्यांना प्रवास भत्ते मिळतात, सर्व मिळतात, तरी पण त्यांना त्याच्यामध्ये आणखी सूट मिळालेली आहे. त्याच्यामुळं आम्हाला थोडीशी याची खंत वाटते.
आमच्या ज्या विक्रमच्या समस्या आहेत, ज्या आम्ही मांडलेल्या आहेत, आज जवळजवळ पंधरा वर्ष आम्ही ह्या समस्या मांडल्या, त्या समस्याचा दिल्ली सरकारकडून काही उत्तर आलेलं नाही, काही आमच्या मागण्या पूर्ण केल्यात नाही. आणि जे आरक्षण एस टीला सवलत दिली ते आमच्या उपासमारीची पाली आली विक्रमवाल्यांची. मतदानावर बहिष्कार नाही, पण भाजप विरोधात आम्ही मतदान करणार आहोत.
आमच्या वाडीवर काय आता असा करीन तसा करीन, काय नाही कर. पाच वेळ पाच वेळ नारळ फोडला, देऊळ बांधून देते. अजब ते तटकरे हो आश्वासन देते, परत जाते. रात्री पण आश्वासन दिलं नाही गेला.
दुसऱ्याचा पण ते विचार करायला पाहिजे. एखादा गरीब असेल, त्याचं कुठलं काम अडलं असेल, त्यासाठी पण ते धावपळ करायला पाहिजे. आता आमचे काही कुठले ओळख नसली, काय नसली, आम्ही त्यांच्याकडे जाणार. बाबा साहेब आमचं काही काम काम करा, खासदार आमकडे जाणार, आमचं काम करा.
हो करतो, असं आश्वासन देऊन चालत नाही, काम केलं पाहिजे.
कोणीही निवडून आलं तरी जिल्ह्यात काही हो फरकच पडत नाहीये. नाही रस्ते सुधारत नाही, काय नाही सुधारत, काहीच करणार काय करणार. तुम्ही का कामं करा ना, कामं केल्यावर लोक आपोआप मतदान करतील ना.
मुलांचा शिक्षणाचा दर्जा आता वाढत चालला आहे. कोण आता पूर्वीपेक्षा आता चांगली पोरं शिकायला लागले. शिकून पोरं घरी आहेत. घरी बसून काय करतात? आता मी काय रे काय केला, डिप्लोमा केला, डिग्री केली, मग काय नाही पर्याय काय नाही. त्यांना कुठेतरी रोजगार देतील तर लोकांचा त्यांच्याकडे आकस वाढला जाईल.
काय बोलायचा, गाय गरीब मिळाला हो, सोना घालाची हिंमत नाही राहिली. एवढा महाग सोना, गरीब जेवाची मोता आली ते एक तोला तरी घ्यावालाच पाहिजे नाही, लग्न कार्य असला तरी. हा तर नकली घालायला लागल, काय करायचा? हा सगळाच महाग केले हो, कसा काय जमल?
मधल्या काळात महाराष्ट्रामध्ये जी उलथापालथ झाली तर त्याबाबत काय सांगाल?
हां,
कुठेतरी असं वाटतंय की केंद्रीय यंत्रणांचा दुरुपयोग झालेला या ठिकाणी आम्हाला दिसून येतोय. कुठेतरी यंत्रणांना हाताशी धरून या मंडळींवर जे ज्यांनी बंडखोरी केलेली आहे, मग शिवसेनेचे असतील किंवा राष्ट्रवादीचे आमदार असतील, तर कुठेतरी त्यांच्यावर हा दबाव आलेला दिसून येतोय असं आम्हाला असं वाटतंय.
ॲक्च्युली त्या उलथापालटची तर आम्हाला म्हणजे अपेक्षा नव्हती. आम्ही लहानाचे मोठे झाले, पण आम्ही कधी असं कधी राजकारण कधी आमच्या असं आम्ही स्वप्नात पण नसं बघितलं का असं होऊ शकते. पण हे आपल्या महाराष्ट्रात जे ते घडलं आहे हे कोणालाही अपेक्षित नव्हतं की अशा पद्धतीत घडेल. पण याचं कधी ना कधी आपल्याला एक चांगला एक चांगला राजकारणी माणूस, एक मोठा माणूस येऊन हे सगळे सुधारण्याची आम्हाला एक अपेक्षा आहे. माझ्या मते तर नव्हतं व्हायला पाहिजे असं, थोडं काही वेळ देऊन दिलं असतं असं मला तर वाटतं. का एक थोडं एक वेळ दिल्यानंतर कालांतराने त्याच्यावरती एक सोल्युशन निघालं असतं. पण हे जे झालं ते आम्हाला तरी एक मतदान किंवा आम्ही मतदार म्हणून तरी आम्हाला ते योग्य नाही वाटत. म्हणजे आता तर मोदीजींची तर गरजच आहे आपल्या देशाला. तर एक म्हणजे असं ह्याच्यामध्ये मोदींच्या बाबतीत पक्ष आणि हे बघण्यात काय माहीत नाही, पण आपल्याला एक चांगलं नेतृत्वाची गरज आहे असं मला तरी वाटते.
ती उलथापालथ जी झाली ती आता त्याबद्दल बोलणं कठीण आहे. लोकांनी जाणलेलं आहे की आपण खऱ्या अर्थानं फसलो गेलो आहे. आता योग्य उमेदवारच पुढे आणणं गरजेचं आहे. लोकांना कळून चुकलं आहे का ते खऱ्या अर्थानं वर्चस्व कायमस्वरूपी राहणं योग्य नाही आहे. ते आता कुठेतरी त्याच्यामध्ये बदल घडवणं गरजेचं आहे.
उलटा पालट ही म्हणजे काय राजकीय नेत्यांसाठीच आहे फक्त, काय ईडी आणि हे, दुसरा काही नाही. शिवसेना आणि राष्ट्रवादी हे कशासाठी? ओके आणि ओके, दुसरा काय, दुसरा काही नाही. आणि ईडीच्या भीतीने गेलेले आहेत, दुसरं काही नाही. आपला म्हणजे कुटुंब वाचवण्यासाठी, आपला पक्ष हे वाचवण्यासाठी त्यांनी सगळं केलेलं आहे, दुसरं काही नाही.
उलथापालथ रास झाली ती योग्य झाली, कारण काय जे विचार पटत नाही, एखाद्या पक्षांचे विचार वेगवेगळे असतात, ज्यां त्यांना नाही विचार पडले त्यांना बाजूला झाले. कारण पहिल्या पूर्वीपासून शिवसेना ही बाळासाहेबांची शिवसेना, ती त्यांच्या बाळासाहेबांचे विचार हे खूप ज्वलंत होते, हिंदुत्वाचे विचार होते. परंतु आता हे विचार आहेत ना, हे ते विचार पूर्ण बाजूला ठेवलेत आणि ते ज्यां ज्यांचा बाळासाहेबांचा पहिल्यापासून जे काँग्रेसला जो विरोध होता, त्यांनी काय एक वाक्य बोलले होते त्यावेळी, काय जर मी समजा वेळ आली काँग्रेसबरोबर जायची तर मी हे शिवसेनेचं दुकान बंद करेन. परंतु आता हे विचार सगळे बाजूला ठेवून उद्धव सा उद्धव साहेबांनी हे सगळे विचार त्यांच्या म्हणजे विचारांना हे दिलेलं आहे, तिलांजली दिलेली आहे.
ही तो आत्ताची उलटपालट महाराष्ट्राची झालेली आहे ही फार चुकीची आहे. असं होतं का? म्हणजे आज जर वरच्या लेवलची लोक जर असे करत असेल तो खालचा माणूस जर सांगत त्यांना ते पाचशे रुपयात विकत घेत असतील त्या मतदाराला, हे चुकीचं आहे.
उलटापेला असे व्हायला पाहिजे, गलिच्छ राजकारण झालं ते. जेवढी तुमची कॅपॅसिटी एवढं बघा ना, तुम्ही कुठल्या तरी संस्थेचा वापर करून त्यांना आपल्या परीने इकडे बोलवतात, आपल्याकडे बोलवतात किंवा दबाव मागून. आता ते उघडपणे सांगतात E D, C B I, I टीचा दबाव टाकून त्या लोकांनी आपल्याकडे त्यांनी घेतलं. असं होता का म्हणा ना, लोकांनी निवडून का दिलं? लोकांची सेवा करण्यासाठी, काहीतरी बदल करण्यासाठी. तुम्ही परत त्यांनाच घेताय. विचारांची देवाणघेवाण काही नाही, विचारच नाही.
राजकीय उलथापालथ हे बघा चिखल झालेला आहे. म्हणजे आता कोणाला मतदान केलं तरी आता एकाच पक्षाला जातोय ते. आणि ह्याला कारणीभूत सर्वस्वी म्हणजे मी तर बोलतोय जे काही आता जे चाललेलं आहे त्याला आपणही जबाबदार आहोत, कारण की आपण खूप लाईटली घेतलं आहे सगळ्या लोकांना. तुमची जी विचारसरणी आहे तर ते आपण त्या म्हणजे जो पॉलिटिशियन आहे त्याला आपण मतदानच नाही करू शकत. तो आज जर ह्या पक्षातून दुसऱ्या पक्षात जात असेल म्हणजे त्याची विचारसरणी स्थिर नाही आहे. तुम्ही आज ह्याला शिवाय देता, उद्या जाऊन तुम्ही त्याला त्याच्यासोबत जाऊन चिकटून बसाल. आणि मी तर म्हणेल की ज्या वेळेला निवडणूक येतात आणि त्यावेळेला जर पक्षांतर होत असेल तर मी तर म्हणतो की सरळ सरळ त्या म्हणजे उमेदवाराला आपण बहिष्कृत केलेलंच बरं. म्हणजे एक आपलं पण एक हक्क असतो, माहिती पडलं पाहिजे की बाबा नाही लोक आपल्यासोबत पण नाही, म्हणजे लोकांना आपला हा जो द्वेष आहे तो मतदानातर्फे आपण दाखवला पाहिजे की बाबा नाही हा उमेदवार म्हणजे त्याला नंतर चाप बसेल.
राजकीय क्षेत्रामध्ये जर पाहिलं तर राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा अनेक नेते भ्रष्ट आहेत, त्यांचे भ्रष्टाचार उघड आले तरी पण त्यांना सामावून घेऊन तुम्ही पुन्हा सत्ता स्थापन केलेली आहे. जे भ्रष्टाचारी आहेत त्यांना तुम्ही एकत्र घेऊन केवळ आणि केवळ सत्तेसाठी एकत्र घेऊन हे करता.
त्यांना निवडून जनतेने दिलंय आणि जनतेने निवडून दिले असताना त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी केलेलं आहे.
जो सर्वसामान्य माणूस जो मी मतदान करणार आहे तर मला माझ्या पक नेत्याची आणि पुढाऱ्याची खात्री आहे का की पुढे जाऊन हा पुढारी ज्याला मी मत दिलेला आहे तो मत दिलेला माझा पुढारी, माझा नेता त्याच पक्षात राहील आणि त्याच विचारात राहून माझ्या मताला न्याय देईल का?
ते झालं फार वाईट झालं, असं व्हायला नाही पाहिजे.
असं व्हायला नव्हतं पाहिजे. शिवसेनेमध्ये फुटाफूट व्हायला नव्हतं. सगळ्यांनी मिळून एकत्र जर का काम केलं असतं ते ही आज शिवसेना पक्षाची दशा झाली नसती.
आघाडी करतात मोठमोठ्या आघाड्या, आज याला शिव देतात त्याला शिव देतात आणि ते ते एकत्र देतात ना आपल्या टाळके आपण फोडतो तशी बिनकामाच्या.
काय फायदा आहे राजकारण? राजकारणात एकमेकाशी ते स बरोबर असतात, सोबत असतात ना, आपल्याच नागे इथे टाळक्या फुटतात एकमेकाचे.
पहिल्यांदा मतदान करणार आहेत तर त्या काय भावना असेल?
पहिल्यांदाच करणारे म्हटल्यावरती थोडंसं नवीन वाटेल, अ, अनुभव पहिलाच असणार आहे.
मग मतदान करता ना?
मग
मग त्यावेळी कोणाला मतदान करता?
आमच्या मनाला वाटेल त्याला करू.
आता लोकसभेला कोण उभं आहे?
तुला उमेदवार माहिती नाही
नाही.
नाही आपल्याला लगेच माहिती मोदी.
आम्ही हा घेतलेला निपक्षपाती आढावा तुम्हाला आवडेल हा विश्वास आहे आणि यापुढेही आम्ही विविध उपक्रम आपल्यासमोर आणणार आहोत, त्याचे स्वागत आपण कराल हा विश्वास आहे. धन्यवाद.